नमस्कार, मी तुळशीदास भोईटे. मुक्तपीठ स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल. मराठा आंदोलक योद्धे मनोज जरांगे पाटील सातत्यानं गेले काही दिवस Maharashtra त एक वावटळ उठलेली आहे. शब्दाला शब्द, क्रियेला प्रतिक्रिया आणि त्यातही ज्या पद्धतीनं सत्ताधारी म्हणजे जबाबदारी अशी अपेक्षा असते, मात्र का कुणास ठाऊक जे राज्याच्या मंत्रिमंडळातीलच नेते आहेत तेच काही वेळा असे शब्द वापरताना दिसतात की प्रश्न पडतो की सत्ताधारी म्हणजे जबाबदारी असं जे मी नेहमी सांगत असतो त्याचाच कुठेतरी विसर पडतोय की काय. आज आपल्यासोबत मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आहेत. मोकळेपणानं संवाद गेल्या वेळी सुद्धा आपण केला होता. खरं तर ती काही मुलाखत नव्हती, एक मनमोकळा संवाद होता, आपुलकीच्या गप्पाच होत्या. आज सुद्धा त्याच हक्कानं त्यांना विचारणार आहे. मनोजराव, म्हणजे मगाशी मी जो शब्द वापरले की सत्ताधारी म्हणजे जबाबदारी, राज्य मंत्रिमंडळातील एक जबाबदार ज्येष्ठ नेते आणि त्यांनी वापरलेले शब्द की माझ्यासारखा जुना नेता कोणताही मंत्रिमंडळातला नाही. मी एकोणीसशे एक्क्याण्णवला राज्याचा महसूल मंत्री झालेलो, सर्वात ज्येष्ठ आहे. त्यावेळी या मंत्रिमंडळातलं कुणीही मंत्री नव्हतं, एवढे ज्येष्ठ छगन भुजबळ. ते जेव्हा तुमच्याबद्दल बोलताना कोण जरांगे, वाळूवाल्यांचा, मटकेवाल्यांचा, हातभट्टीवाल्यांचा, एकीकडे एक मोठा वर्ग समाजातला किंवा मराठा नाही इतर सुद्धा सुद्धा आणि आता तर शेतकऱ्यांसाठी तुम्ही ज्या मागण्या केल्या त्यानंतर शेतकरी वर्ग सुद्धा इतर जातींमधलाही तुमच्याकडे एका आपुलकीनं पाहतोय, विश्वासानं पाहतोय, अपेक्षेनं पाहतोय. त्यावेळी मराठा समाज ज्यांना नेता मानतो त्या जरांगेंसाठी जर कुणी असे शब्द वापरत असेल, हातभट्टीवाल्यांचा, वाळूवाल्यांचा, मटकेवाल्यांचा, तर याला काय उत्तर असणार?
नाही नाही काय हे बघ, काय उपयोग नाही यांचं. इतकं वर्ष यांनी राजकारण समाजकारण करून यांचा काय उपयोग नाही. ज्या समतेतून, ज्या विचारातून आपण जायला पाहिजेत, जी उंची त्यांना ती गाठवायची होती ती गाठता नाही. मग त्यांचं काय झालं आता, मनस्थिती ढळली. आपल्या आमच्याकडे मराठवाड्यात म्हण आहे, म्हातारपणाला बुद्धी ढळती, तसं त्याचा प्रकार झालेला आहे. ते पिसाळल्यासारखं झालं आहे, त्याला असं काही कळत नाही. समता म्हणजे काय, पुरोगामी Maharashtra म्हणजे काय, आपण कोणत्या पाऊल वाटावून चाललो आहे, आपल्यावरती दहा लोक चांगले बघणारे असतील, त्यांची मनस्थिती आपल्या बोलण्यामुळं काय होईल, आपल्या वयाला ते शोभन का? एखादा अर्ध पोरगं बोललो, एखादा अर्ध आंदोलक बोलला, एखादा अर्धा राजकारणी समाजसेवी बोलला, हा भाग वेगळा असतो. पण ज्यावेळेस ज्या प्रक्रियेतून तुम्ही जाता, कायद्याच्या, संविधानाच्या, कॅबिनेटच्या, राजकारणाच्या, समाजकारणाच्या, जिल्हा राज्य ज्यावेळेस आपण हाताळता त्यावेळेस सगळ्यात जास्त प्रगल्भतेचा अनुभव तुम्हाला आलेला असतो, सुसंस्कृतपणाचा अनुभव तुम्हाला आलेला असतो, जो कोणी नवीन या प्रवाहात असतो त्याला नसतो. पण असेच लोक बावळाटासारखे जर बोलायला लागले तर कोणत्या आंदोलकाला, राजकारण्याला काय नाव ठेवता तुम्ही? तुम्हीच नीट नाहीये, लोकांकडून तुम्ही अपेक्षाच नाही करायची. त्याचा उद्देश काय आहे? संबंध मराठा समाजाला काहीतरी शब्दप्रयोग वापरून डाग लावायचा. जसं की बीडमध्ये जाळपोळ केली, काही लोकांचं त्यांच्याच म्हणणं आहे की मराठ्यांचं आंदोलन सुरू होतं शांततेत, पण मराठ्यात घुसून त्यांच्याच काही टोळीनं मराठ्यांची घरं जाळले, कोणाच्या जाळले, हे आता त्यांचेच लोक बोलायला लागले. पण डाग कोणाला लावला यांनी? गोरगरीब मराठ्यांच्या पोराला. हे सत्य आहे. तसंच त्याला मराठ्यांना डाग लावायचा, हे मराठ्यांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे तुला असं म्हणायचं का मराठे वाळवलेत, मराठे दारूवलेत, म्हणजे तुला मराठ्यांना डाग लावायचा का, गालबोट लावायचा विचार आहे तुझा? आम्ही म्हणायचं का तुझ्या शेजारी असणाऱ्या एखादा माळ्याचा दारू विकतो म्हणजे माळे सगळे दारुडे येतं, दारू विकत येत, एखादा माळी वाळू काढतो, किती वाळू दाख काढणारे माळी दाखवू तुला? आम्ही म्हणलो का आतापर्यंत तसं? मी म्हणत नाही बरं का, परत म्हणता म्हणलो, मी सांगतोय म्हणाव का तुला डाग लावायचा का मराठ्यांना तसा?
हो,
तो आसपास नाही येत का? मग आम्ही तसंच म्हणायचं का आता की माळी दारू विकणार आहे, माळी कुठं मटका चालवणार आहे, वाळू काढणार आहे, असं म्हणायचं आहे का तुला? मग आम्ही सुद्धा तू कुंकडचे कुंकड जोडतो. मूर्खपणाचं लक्षण घेतलेला मनुष्य, त्याच्याशी जातीचा काय संबंध, त्याच्याशी त्या आंदोलकाचा काय संबंध, त्याच्याशी त्या नेत्याचा काय संबंध? तू आमची पूर्ण जातच ओढतोय देऊ. आम्ही तुझी ओढली का नाही ओढली, वडाला लावू नको, तुला सरळ सांगतो मी. मी तू जर आमची जात अगोदर तू बोलल्याशिवाय मी बोलत नाही. ही माझा सोळा जवळपास वीस बावीस वर्षापासूनचा रूल आहे, दुसरा बोलल्याशिवाय समोरचा मी बोलत नाही कधी. त्यामुळं तू बोलू नको. तू जर असं बोलायला लागला तर आम्हाला सुद्धा माहिती आहे, आम्ही सुद्धा नावासहित तुमचे लोक टाकू शकतो कोणते कोणते धंदे करते ते. मग ते तुझ्याशी जोडू का? तुझ्या येवल्या सुद्धा कितीतरी फिरताना दाखवतो मी, मी यादी मागितली ते बी सांगतो आपल्या माध्यमातून. याचे बी कार्यकर्ते कोणते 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 धंदे करतात तिथले लोकांनी परवा येऊन सांगितलं, म्हणलं सांगण्यापेक्षा मला नावासहित द्या कोण कोण आहे. मग तुझ्या संग काही मराठीचे लोक पण आहेत, त्यांचे पण काही व्यवसाय, तुला त्यांच्याबद्दल बी तसंच म्हणायचंय का? तुझ्यासोबत येवल्या मतदारसंघात मराठ्यांचे काही लोक आहेत, त्यांचे बी काही व्यवसाय आहेत, मग त्या व्यवसायाबद्दल तुला जे आमच्याबद्दल म्हणायचंय तीच भूमिका तो त्यांच्याबद्दल पण आहे का, का त्यांच्याबद्दल वेगळी तो हा कार्यकर्ता आहे म्हणून? इतर जातीचे समाजाचे लोक तुझ्याबरोबर येवल्यात आहेत, त्यांचे वेगळे वेगळे व्यवसाय आहेत, त्यांच्याबद्दल पण छगन भुजबळ तो तीच भूमिका आहे का?
का आमच्याबद्दल मात्र वेगळी भूमिका आणि त्यांच्याबद्दल ते सज्जन, ते मात्र संत, मग अशी भूमिका आहे का तुही? तुझ्या जातीचे लोक दाखवतो, तुझे पीए काय करते ते पण दाखवतो, चालन का? आणि तसे लोक ती तयारी मला आठ पंधरा दिवसात ते गठ्ठे द्यायला लागले. तुला जसं तसं खेटणार आहे मी, हे ध्यानात ठेवतो, सोडणार नाही हा, अजिबात नाही. मी फक्त माझ्या गरीबाच्या लेकराला आरक्षण मिळतंय, मिळणार आहे म्हणून मी शांत आहे, सहन करतोय. ज्या दिवशी हे सगळं व्यवस्थित सुरू लागल, माझ्या विरोधात बोलणाऱ्याला मी सोडणार नाही, कारण मी तुम्हाला आधी बोललेलो नाही. तुम्ही का बोलले? मग ते आमच्या जातीचे असतील किंवा दुसऱ्याचे असतील, तुम्हाला बोललो का नाही ना? तुम्हाला बोलायचं काहीच कारण नव्हतं, तुम्ही तुमचं वेगळं लढायचं होतं, तुम्ही वेगळी तुमची भूमिका घ्यायची होती. विनाकारण तोंड घातले, मी सोडणार नाही. आणि ओबीसीचा जो जो नेता विरोधात गेला त्याला सुद्धा मराठी झटके दाखवणार.
तुम्ही तो उल्लेख केलात, मला वडेट्टीवार आठवले की जे तुमच्याच मंचावर येऊन कसं योग्य आहे तुमची मागणी हे सांगताना Maharashtra नं पाहिलेले, अनुभवलेले, आता सुद्धा व्हायरल झाले त्यांची ती क्लिप. आणि तिकडे ते विदर्भात गेल्यानंतर मात्र तिकडच्या ओबीसी मोर्चामध्ये वेगळीच भाषा वापरताना दिसतात. या संदर्भात नेमकं म्हणजे हे वडेट्टीवार खरे की ते वडेट्टीवार खरे होते?
पहिलाच बरा होता, पहिलाच बरा होता, काँग्रेसला शोभत होता, विरोधी पक्ष नेतेपदाला शोभत होता, वेदनेच्या बाजूने होता, गोरगरिबांच्या लेकरांच्या आयुष्याला आयुष्यात त्यांना सुद्धा जीवन जगवायला आयुष्याची भाकर मिळावं या भूमिकेच्या बाजूने तो होता. पण एकाएकीच मराठ्यांच्या पोरावरती फासावर लटकायचा विचार त्याच्या डोक्यात कुठून छगन भुजबळचं ऐकून आलं माहीत नाही. छगन भुजबळ म्हणजे मोठी पनोती, त्याच्या नादी लागला की शनी मागं लागतो आणि हे त्याच्या चक्रव्यूहात कसा गेला आणि कसा नाही आपटाला, काही गरज नव्हती, योग्य भूमिका होती, त्याचा प्रसादसुद्धा त्यांना मिळालेला आहे. ते आता माजला देव मिळाला, नाही तर त्याचा प्रसाद त्यांना मराठ्यांनी राज्यभर दिलेला आहे. काँग्रेस असेल, ते राष्ट्रवादी असेल, त्यांची शिवसेना असेल, त्यांचे काय काय असते ना, मराठ्यांचं वाटोळं महायुतीनं केल्यामुळं मराठ्यांनी या महाविकास आघाडीला भर करून दिलेलं आहे.
लोकसभेला
हां दिलंच ना, ते विसरला. हे गोरगरीब मराठ्याचं दान आहे, नाही ते एकच होतं त्यांचं, एक मला वाटतं बाळूभैया धानोरकर फक्त तेवढेच होते.
चंद्रपूर चंद्रपूर
तेही दुर्दैवानं तसं झाल्यामुळं त्यांच्या ताईंना लोकांनी
निवडून
त्या पदावरती पुन्हा बसवलं, तेवढं एकच होतं, नाही ते यांच्या अख्खी राखरांगोळी झालेली होती. त्याला माज आला, कारण मराठ्यांची ताकद काय आहे हे त्यांच्या लक्षात नाही आलं. आता उलटाले मराठ्यावर, मराठे पुन्हा दाखवते, उलटा नाराज नीट करायची चांगली ताकद आहे मराठ्यात. कारण तेच म्हणत होता मराठवाड्यातले मराठे सगळे कुणबी आहेत, गॅजेट स्वतः तो म्हणला. मी काल क्लिप बघितली, ते मुंबई तकवर दाखवली मला वाटतं त्यांनी. खरंच त्यांचं मराठीची बी कमाल आहे बरं का, ते चॅनलला तर असेलच त्यांच्याकडे सुद्धा, पण मराठीच्या पोरांनी सुद्धा ती क्लिप उकरून काढली वाटतं कुठून तरी.
सोशल मीडियावर व्हायरल.
मराठीच्या पोरांच्या डोक्याला चॅलेंज नाही. तोच म्हणला त्याच्यात. मीही रात्री मला वाटतं एक वाजता रात्री बघितलं मी, ते आलो होतो तर तो इथे येऊन म्हणलाय हैदराबादचा गॅजेटियर आहे मराठ्यांच्या हक्काचं आहे, मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे ते मिळालंच पाहिजे, मग पाठिंबा आहे. आणि मी पूर्ण ऐकली ती, काय का बरं जाऊ नये, लगेच बदलला आता. म्हणजे हे असले हे लोक काही कामाचे नाही, हे लोक दलबदलू काहीच कामाचे नाही. याला राजकीय उन्नती नाही म्हणत, तर याला पतन करणं म्हणतात पक्षाचं, स्वतःच्या स्वार्थासाठी राजकीय. काँग्रेसचा देवारा करायला लागला ते काँग्रेसमध्ये दुसरे नेते नाहीत का, याला किती तर चांगलेच ना राहते. हे मध्येच कुंकून उगवलं त्याचं ऐकून आणखीन तरी ओबीसीच्या नेत्याने शान हो छगन भुजबळच्या चक्रव्यूहात गुंतू नये.
कुठेतरी असं वाटतंय का की म्हणजे भुजबळ स्वतःच्या राजकारणासाठी, म्हणजे मागे तुम्ही उल्लेखही केला त्याचा की ते शरद पवारांचे नाही झाले, ज्यांनी मंडल कमिशनच्या सर्व शिफारसीनुसार इकडे अगदी जी आरनं आरक्षण दिलं, मात्र तेच भुजबळ आता ज्या आक्रमकतेनं किंवा आक्रस्ताळेपणानेही बोलता येईल तुटून पडताना दिसतात, त्यामुळे इतर सुद्धा नेते बिथरतात आहे आणि Maharashtra त कुठंतरी सौहार्द बिघडवण्याचं काम होतंय.
परळीच्या टोळीनं मग त्या लाभार्थी टोळीच्या नेत्यानं आणि छगन भुजबळनं अजित पवारचा गेम करायचा ठरवला राजकीय, फक्त कळून द्यायचा नाही. हे डाव त्यांनी रचला होता. त्यांनी नेतृत्वसुद्धा काँग्रेसकडे द्यायचं ठरवलं होतं. आम्ही मागून राहतो, सत्तेत आम्ही आहेत, आम्हाला बोलतायत, पण ते त्यांचं फेल गेलं, तेही डाव त्यांचा फेल गेला. आता त्यांनी इकडून सुरू केले. काही पश्चिम Maharashtra तली एक दोन जण परळीचे त्या लाभार्थी टोळीचे मग ते मालक ते दोघं जण आणि यावल्या यावल्या एक सात आठ जणांनी ठरवलं आता किमान आपण तरी हातून कळून द्यायचं नाही, पण अजित पवारचा गेम बसला पाहिजे, हां त्याला ठेवायचं नाही, कळून तर द्यायचं नाही, म्हणून चाललेत. माझं उलट म्हणणं नाही त्यांना, ज्यांनी तुम्हाला मोठं केलं त्यांच्यावर उतू नका. किमान परळीच्या लाभार्थी टोळीच्या नेत्याने तरी समजून घ्यावं की तुम्ही पुरं संपले होते त्यावेळेस तुम्हाला शरद पवार साहेबांनी उचललं, तिथून तुम तिथून तुमचंच घर तुम्हाला संपवायला लागलं होतं, तिथून उचललं, तुम्हाला मंत्री केलं. पुढं चालून पुन्हा अजितदादा आणि त्यांच्या दोन फळ्या झाल्या तर त्यांनी बिचाऱ्यांनी तुम्हाला मंत्री केलं, तेव्हा तो मंत्री झाला. अजितदादांनी जर ठरवलं नसतं तर अजितदादा जर म्हणतो याला द्यायचं नाही तर याला मंत्रिपद कधीच मिळालं नसतं. मंत्रिपद दिलं, तुझी उंची वाढवली आणि तू काय गेम करायला लागला अजितदादाच्या विरोधात? जो अजित पवारला बारामतीत जाऊन शिव्या देतो ते एक माकड धरून आणते तिकडे जिल्ह्यातले इकडे बिडात, ते माकड स्वतःच्या जातीचा आरक्षणाचा लढा सोडून दिला आणि इकडं पळत आहे. कामान धामाचं येत उठत आहे, बिडात जात आहे, त्या कळमनुरी जात नाही तर पाथडीत जात आहे, जिथं ही लाभार्थी टोळी असेल तिथं जात आहे, जात आहे म्हणजे तोच पाठवतोय तोच.
ती नेता अजितदादांनी केलेला, ज्यांनी मोठं केलं ते अजितदादांनी मंत्रिपद दिलं. जो अजित पवारांना शिव्या देतोय त्याला आलिंगन देतो वायू. ज्याला मंत्री केलं अजितदादांनी, संपलेलं पुरं ते परळीच्या लाभार्थी टोळीचा नेता पुरा संपला होता, अजितदादांनी त्याला मंत्री केलं. अजितदादांना शिवी देणारा तो कडकडून मिठी मारतोय परळीत. अजितदादा का डोळे गेले का? दिसत नाही त्यांना. ज्याला आपण मोठं केलंय हे पाठीत सुरे खुपसायला लागले. ज्या छगन भुजबळ ज्याला पुरा संपला होता त्यांना शरद पवार साहेबाच्या पोरीने वीस करोड रुपये काय दिले? तो तर म्हणला आज छगन भुजबळ म्हणला मग आपल्या आजीचं नेलं सगळं गाबा, काही राहिलं नाही तर त्याला खर्चायला म्हणून घरं दारं ते पुन्हा घेऊन दिले, त्यांच्यावर उलटाला येऊ. आता तोच मंत्रिपदावर बसलाय छगन भुजबळ अजितदादाच्या, तो पण त्यांच्याच विरोधात गेम करतोय. त्यांना कळत नाहीये. त्याच्यापेक्षा जातील धरा रे, तुम्हाला तरी जात का सोडायचे नाही, मराठ्याला आरक्षण द्या. बघा मराठी कसे उचलून धरतात तुम्हाला, तुमच्याकडून धरती हे चालले हे चालले, तुम्ही कमून असं वागता? आरक्षणात तुम्ही त्यांना दिलं तेच लोक तुम्हाला सोडून गेले, आज ते तुमच्या विरोधात डाव करतात. आता बघा तुम्ही बीडला मोर्चा आहे, त्याचा मोर्चा आहे ना वाटतं काहीतरी, मोर्चात सगळे अजितदादाचीच टोळी दिसणार, राष्ट्रवादी पुरस्कारच सगळे दिसणार ते. ते आता भाजपचा त्यात हात आहे की नाही कळलं ना मला, भाजपचा कोण मंत्री जातोय का तिथं? फडणवीस साहेब म्हणतात का एखाद्याला जा बीडच्या मोर्चात, भाजपच्या एखाद्या मंत्र्याला मंत्रिणीला कोणी का असणार ती ती कळलं ना आम्हालाही दिसत ना आता कोण कोणाच्या छुपावार करतात का काय. मी ती शोध घेतोय, मला आणखी म्हणजे तेरा चौदा पंधरा तारखेपर्यंत वेळ लागणार आहे. हे काय जाळ विचारायला लागले नेमकं, हे कसं काय सगळे मिळून एकत्र येऊन माझ्या विरोधात लढायला लागले की काय जाळं पसरलं आहे, काय जाळ बिछेल आहे, हे मी ते शोध मोहिमेत लागलेलो आहे. मी चौदा पंधरा तारखेला प्रेस घेऊन सांगणार आहे.
कोणी सूत्रधार असावा या मागे की तुम्हाला टार्गेट करायचं, म्हणजे ज्या एका लक्ष समोर ठेवून तुम्ही लढत आहात त्यालाच बाधा.
हा, जो वाटत होता तो मला आता नाही वाटतोय, पण पुन्हा तोच आहे का याचं मी चौदा पंधरा तारखेपर्यंत क्लिअर करतो. मला जो आत्तापर्यंत दोन वर्षात वाटत होता की हाच मराठ्यांसाठी करतोय तो आता सध्या आम्हाला वाटत नाही, पण पुन्हा तोच आहे का गोड बोलून पाठी सुरा घालणारा, तर मला हे चौदा पंधरा तारखेपर्यंत कळणार आहे. आणि त्याच्या सतराच्या नंतर सुद्धा त्यांचा मोर्चा झाल्यानंतर बरंच उघडं पडणार आहे. सतराचा मोर्चा झाल्यावर मला जरी पंधरापर्यंत कळलं तरी शक्य तुम्ही सांगायचं टाळणार आहे. सतराला पुन्हा उघड होईल की कोणत्या पक्षाचे लोक तिथं जात आहेत, नेते कोण जात आहेत आणि भाजपचे कोण कोण मंत्री जात आहेत. त्याच्या मला पंधराला आणि सतराच्या नंतरही बरंच उघडं होईल की ज्या माणसाबद्दल आमचे मनाचे परिवर्तन झाले होते त्याच माणसाचे पक्षाचे मंत्री आणि कार्यकर्ते तिथं काय करतात, जे देता पण तुम्हीच
विरोधाला पण
आणि तुमच्याच पक्षाचे मंत्री लोक पण तिथंच. म्हणजे ज्या माणसाबद्दल आमची चांगली भावना झाली होती पुन्हा तोच माणूस गपचूप डाव करतोय की काय हे सतराच्या नंतर आमच्या लक्षात येईल. मग त्याच्यात भाजपाचे किती आहेत हेही लक्षात येईल, आमच्या मंत्री आमदार किती आहेत, म्हणजे त्याचा अर्थ मला काढता येईल व्यवस्थित.
यावेळी
नेमके देणारे पण तुम्हीच आणि विरोध करणारे पण तुम्हीच आहेत की काय म्हणून. मग पण मी काय बोलत नाही सतरा होऊस तर, मला एकदा सतराला बघू द्या. राष्ट्रवादीचे आमदार मंत्री किती येतं, परत त्या शिवसेनेचे किती येतं, भाजपाचे किती येतं आमदार मंत्री, कार्यकर्ते पदाधिकारी कोणाकोणाचे दिसतात ते बघू द्या. गावागावातून आम्ही लक्ष ठेवणार आहे.
एक भाषा बदललेली दिसते सध्या की मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाहीये. प्रत्येक म्हणजे भुजबळ असतील, मुंडे असतील, वडेट्टीवार असतील, मात्र त्याच वेळी एक जोडलं जातं की या ताटातलं त्या ताटात नको मात्र आम्हाला. असं घडतंय का खरोखरच? कारण जी आर नुसार ज्यांना जे ओबीसी होते मात्र प्रमाणपत्र नव्हते त्यांना प्रमाणपत्र मिळून त्यांचा आरक्षणाचा हक्क मिळतोय असं आतापर्यंत मानलं जात आहे. जे तुमच्या प्रयत्नामुळे झालं गरजवंत मराठ्यांच्या बाबतीत, मराठवाड्यातले कुणबी असतील, इतर असतील. हैदराबादचं गॅजेट पुढे आलं, त्याचा जी आर निघाला, त्यामुळे तो फायदा झाल्याचं दिसतंय. मात्र त्याला वेगळ्या पद्धतीने असं मांडणं की या ताटातलं त्या ताटात नको, काय याचा नेमका अर्थ निघतोय?
नाही ते ताटाबद्दल जो बोलतो त्याला ते एक तर ताटाचा अधिकारच नाही बोलायचा, कारण त्याचं ताट तर वेगळंच आहे. मी ताटाबद्दल जरा सतरा तारखेच्या नंतर बोलणार. ताटाबद्दल मी सतरा तारखेपर्यंत न बोलायचं ठरवलं, कारण मी जे काय स्फोट करणार आहे, आमच्या ताटात जेवू नका म्हणतात, आमच्या ताटात येऊ नका म्हणतात, कमी या म्हणतात, ते मला आज नाही सांगायचं. कारण मला ताटं कोणी कोणाचे कसे पळविलेत ते पण मला आता समाजाला ओबीसीला सांगायचं. सतरा तारखेपर्यंत मी सांगत नाही त्यांना, कारण कळू द्या आम्हाला खऱ्या ओबीसीला खोट्या माया ओबीसीची माया कवापासून यायला लागली.
असं घडलंय.
हो, खूप घडलंय. काय कागद येत आता, लय गठ्ठे येतं, हे सगळं कळू द्या थोडं. मला सतराबत बोलायचंच नाही आता त्या विषयावर.
हम्म
हे जे म्हणतात ना की आमच्या ताटात जेवू नका, आमचं ताट कमी होतंय, आमच्या लेकराबाळाचं ताट खाऊ द्या, यांनी ओबीसीचं काय देव्हारा केलाय म्हणणाऱ्यांनी, हेच मी यांचा मोर्चा झाल्यावर सांगतो. खऱ्या ओबीसीला माहीतच नाही, एक खोट्या ओबीसींनी जे बोगस ओबीसी झाले यांनी आपलं किती वाटोळं केलं. जे खरे आधी एकोणीसशे सदुसष्ट पासून जवळपास नव्वद पर्यंत एकोणनव्वद पर्यंत जे खरे ओबीसी होते, त्याच्यानंतर खोटे बोगस ओबीसी कसे आत आले, त्यांनी यांनी खऱ्या ओबीसीचा काय देव्हारा केलाय हे जेव्हा खऱ्या ओबीसीला कळलं ना तेव्हा हे कव्हा त्यांच्या मोर्चाला सभे जाणार ना.
यांनी आमचं ताट आमचं ताट ओबीसीचं ताट येऊ नका येऊ नका, आमच्या ताटातल्या भाकरी खाऊ नका हे म्हणलेत ना, यांनीच ओबीसीच्या कशा भाकरी खाल्ल्यात आणि कसे लेकरं देशधोडीला लावले त्यांनी ओबीसीचे, बोगस खोट्या ओबीसींनी जे आत नेतृत्व करतात. खऱ्या ओबीसीला नेतृत्व पाहिजे होतं तर हे बोगस घुसलेले कसे करतात. यांचा भांडाफोड मी करणार आहे, शंभर टक्के यांना उघडं पाडणार आहे. यांचं सतराला मला बघू द्या.
एक शेवटचा प्रश्न, भुजबळांच्या बोलण्यात सातत्याने एक विषय येतो, ते तुम्हाला गावंढळ, अशिक्षित, त्याला काय कळतंय वगैरे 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 शिक्षणाबद्दल वारंवार बोलत असतात. आणि दुसरीकडे मात्र आता सुद्धा मी पाहिलं की तुमच्याकडे जी माणसं बसलेली आहेत, वकिली व्यवसायातील अनेक अनुभवी मातब्बर मंडळी इथे दिसतात, शिक्षक शिक्षण क्षेत्रातील दिसतात. त्या मला तुम्हाला भेटायला आलेल्या तरुणांमध्ये उच्च शिक्षितांचा भरणा सुद्धा दिसतो आहे. एकीकडे हे चित्र आणि आत्ताच तुम्ही कागदपत्रांचा उल्लेख केलात, मी सुद्धा मगाशी पाहिलं की तुम्ही कागदपत्र तपासत होतात, वाचत होतात, त्यातून सूचना देत होतात. एकीकडे तुम्हाला मानणाऱ्या या वर्गातील सुशिक्षित वर्गातील एखाद्या विचारवंतासारखी प्रतिमा, दुसरीकडे या भुजबळ किंवा हाके यांच्याकडून अडाणी, अशिक्षित वगैरे अशा पद्धतीनं तुम्हाला हिनवण्याचा प्रकार, याला कोणत्या दृष्टीनं पाहायचं?
मलाच हे त्यांना हेनू द्या, मला हे नीती आहे हेनू द्या, मला माझ्या समाजाचं कल्याण करायचं आणि त्यांना वाटतं मला घेऊन आल्यावर मग मी बाजूला जाईल, मराठ्यांचं वाटलं होईल. मी माझी प्रतिष्ठा जागी नाही करणार, मी माझा स्वार्थ जागा नाही करणार. मला त्यांना त्यांना मला जितका माझा अपमान करायचा आहे तितका करू द्या, जितकं हिनवायचं तितकं हिनवू द्या, मी माझ्या समाजासाठी करत राहणार, म्हणजे माझा समाज मोठा होईल. त्यांचा एकच उद्देश आहे, ह्यो आपल्याला हरत नाही, ह्यो आपल्याला हमेशा भारी भरतोय, तर मग चिडचिड काय करायची? कारण ते मराठ्यांसमोर उघडं पडले की हे मराठा विरोधी आहेत, हे मराठ्यांपुढे ते उघडे पडले. मराठ्यांचं खरं आरक्षण आहे ते त्यांना मिळायला लागले, हेही त्यांच्या लक्षात यायला लागले. तर मग ओबीसीनाच एखादबार विचारू नये यांना, तुम्ही फक्त राजकीय स्वार्थासाठी करताय आणि ओबीसीनाच यांना एखादबार धरून धोपटू नये. मग काय चिडचिड करायचं ते आपलं असं काहीतरी, तू चौथी पासच आहे, तू कुठं दारू पितो, तू कुठं कायच करतो. मग आता हा बघ, फायबल झालेला माणूस काय करतो, जेव्हा माणूस हरलेला असतो, एखादा उमेदवार निवडून येतो, एखादा हरवतो, मग आता त्याच्या कामामुळे एखादा आलेला असतो, लोकांच्या त्याच्या हुशारीमुळे आलेला असतो, <clears throat> त्याच्यात काहीतरी सर्वगुण संपन्न असन तो तो काहीतरी चौकोनी चिराच असन, तेव्हा लोकांनी ठरवलं बाबा याला निवडून देऊन गुलाल टाकायचा. आता पडल्याला जाऊन ते पैसेच, आणि द्वेषानं भरलेला तसा छगन भुजबळ. फुकटचे पैसे, तेलगीचे बॉन्ड केलेले ते पैसे, Maharashtra चं नाक शान होतं Maharashtra सदन, ते खाल्लं. महापौर व्हायच्या आधी भाजपाला खाल्ला, गोरगरिबाचा चोरून हे केला तिने. कोणाच तरी तिकडून एस डी चोरून घेऊन आलता तो. तसं त्याने ते सटाण्याचं मेवण्याचं कोणाच होतं ती वाडा हाणला जाऊन असं म्हणतात, मला माहीत नाही, तशी चर्चा आहे. म्हणजे त्याला कोणाचंच पुरत नाही. तिकडून हुसकून दिलं मुंबईतून, इथं सासरवाडीत आलं येवल्याला सटाण्याला, तिथलंच आहे ती. लोकांनी पाहुणा म्हणून स्वीकारला, पण पाहुणा पांढऱ्या पायाचा निघाला पुढं चालू. सगळं नाशिकला आणि येवल्याला डाग लावला तिने, हे खाय ते खा, काही खातो काही पण खातो. मी म्हणणार नाही समजा असं याचा कुत्र्याचा असं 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 म्हणणार नाही मी, पण काही खातो ते. त्यामुळं त्याच्याशिवाय भ्रष्टबुद्धी होऊ शकत नाही माणसाची. अति भ्रष्ट झालेला माणूस आहे, त्यामुळे त्याच्यावर देणं देत नाही मी आता. आणि आता इथून पुढे देणार नाही. त्याची लायकी लक्षात आली. माणूस वैचारिक विरोध करणारा नक्की असावा, पण कुठून कुठपर्यंत जावं याला सुद्धा सीमा असली पाहिजे. त्याला उंचीच कळत नाही, ते बावचळून गेलं. त्याला जर उंची कळत असती ना, त्यांनी एकतरी मान्य केलं बरं झालं. आधी ते बी मान्य करत नव्हता की मला शिवसेनेनं नेता केलं म्हणजे त्याला. पहिले तसं नव्हतं म्हणत तो. पहिले तुम्ही मागच्या बाईट काढा त्याचे, तो म्हणायचा माझे कष्ट आहेत, माझी कुवत आहे, मी कुवतीवर झाले, मला काय शिवसेनेनं का फुकट मोठं केलं. तेवढं तरी मान्य केलं त्याने, माया मायामुळं व्हायना कमीत कमी की मला शिवसेनेने नेता केलं, तेवढं व्हायना मान्य केलं. बेट्या तुला कशात ना कशात मी चांगला हे करतोय, तुला ठेका लावतो पहिले, तू इतकं लबाड आहे, तिला शिवसेनेनं मोठं केलं, शिवसेनेत वाटलं गेलं. हो जे मग त्यांच्या बापासारखा आला ना बाळासाहेब ठाकरे साहेब शिवसेना प्रमुख, या वयात कुठं जेलात पाठीत तसंच करावं. किती नीच विचार असते नीचे, करा विचार तुम्ही, किती नीच विचार असते नीचे. तर मराठ्यांनी आत्ताच ओळखून घ्यावायला, आणखीन येवल्यातल्या सुद्धा नाशिकमधल्या सुद्धा ज्याला मोठं केलं त्याला सुद्धा जेलमध्ये पाठवू शकतो. देव देव समान होता त्यांच्यासाठी शिवसेना प्रमुख, बाप्पासारखा होता, त्यांना जेलमध्ये पाठवलं का कोणी? किती संकट आलं तरी. ज्या शरद पवारांनी त्या पवार साहेबांना सुद्धा आरक्षण दिलं, त्या राष्ट्रवादी देवावर केला होता दुपारच त्यांनी. आणि आता नंबर आहे फडणवीस साहेबाचा. फडणवीस साहेबांना आता सावध व्हा, फडणवीस साहेब त्याला आंध्रातून बळ देतील. हां, हे खोटं नाही, हे खरंच आहे. तुम्ही जितकं बळ देताल ना तितकं हे खांदेबार देवाला करून टाकीन देतो तुमचा. म्हणजे ज्यांनी दिलं ना त्याच्या ताटात हागवतो होय, इतकं विचित्र माणूस. त्याला मी चौथी असून दे पाचवी असून वाजता तापूनच. हा,
मनोज जरांगे पाटील जेव्हा बोलतात तेव्हा मराठवाडी भाषा, मगाशीच मी इकडे काही जणांशी बोलताना बोललो की पहिल्यांदा असं घडलं की Maharashtra त वराडी ठसका कसा, मालवणी झटका कसा, खानदेशाची ऐराणी बोली कशी, मात्र पटो न पटो अगदी माझ्यासारख्यालाही काही वेळा असं वाटतं आणि मी त्यांना सांगतो हो असं हे शब्द नको. मात्र माझ्या अनेक मराठवाड्यातील मित्रांनी सांगितलं ही आमची मराठवाडी भाषा आहे, ती भाषा सुद्धा Maharashtra भर पोहोचली. जसं मराठा आरक्षण गरजवंत संकल्पनेमुळे, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान देताना आरक्षण या संकल्पनेचा विचार केला तर तेव्हा त्यांच्या डोक्यात जे असावं त्या महामानवाच्या गरजवंत वंचित घटकाला एका समानतेचा हक्क मिळवून देण्याचं, त्याच संकल्पनेवर संविधान, त्यातील आरक्षण तेच गरजवंत मराठ्यांना मिळवून देण्यासाठी अविरत लढणारे मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने बोलत होते, तुम्हाला पटो न पटो, मात्र त्यातील मुद्दे हे नाकारता येणारे नाही आहेत. वडेट्टीवार त्यावेळी काय बोलले, वडेट्टीवार आज काय बोलले, भुजबळ अखेर आरक्षण हा हक्क सांगू लागलेत. मात्र त्याच वेळी मगाशी मी सुरुवातीला बोललो तसंच सत्ताधारी म्हणजे जबाबदारी याचं भान प्रत्येकानंच ठेवलं पाहिजे. आणि त्यातही जेव्हा मराठा ओबीसी समाज समूहातील सर्व जाती, इतरही सर्व जाती समूह, गावाला शेताला शेताचा बांध लागून असतो, शहरांमध्ये फ्लॅटच्या दरवाजाला फ्लॅटचा दरवाजा लागून असतो, कुठेही जे कलुषपणाचं वातावरण नसतं तो कलह कुठं निर्माण करण्यात आपलेच नेते जबाबदार ठरतात आहे का, याचा विचार आपण प्रत्येकानंच केला पाहिजे. मुक्तपीठवर आज या संपूर्ण आंदोलनाचा आणि मधल्या मी म्हणा मगाशी शब्द वापरला, वावटळ उठवली जाते Maharashtra त, त्यापासून आपणही कसं सावध राहिलं पाहिजे. मनोज जरांगे पाटील यांनी सत्ताधाऱ्यांना, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सावध राहण्याचा इशारा दिला. मात्र मला वाटतं कुठंतरी हा अलर्ट आपल्या सर्वच Marathi माणसांसाठी सुद्धा आहे. डॉक्टर गणेश गोवेकर यांच्यासह मी तुळशीदास भोईटे, मुक्तपीठ, जालना.